तर हॅलो मंडळी, आज आहे माझी Night ड्युटी.
कुठे जातोय आपण?
हॉस्पिटल.
हॉस्पिटलमध्ये काय आहे? आता नाही. हॉस्पिटलमध्ये काय?
नाईट आहे ना म्हणून.
आज Night ड्युटी आपली. पिहू, तू पण येते माझ्यासोबत Night ड्युटीला?
हा, मग मी घरी काय करेल?
काय करेल म्हणजे? घरी तुला बघायला कोण नसणार आहे ना?
तर मी नाईटला गेल्यावर पिहूला घरी बघायला कोणी नसणार आहे, म्हणून मी तिला माझ्यासोबत Night ड्युटीवर नेते. तर आपण पुढे बघूया. चला, अजून दाखवते मी तुम्हाला काय काय. तर आता आम्ही दोघी पण पोहोचलेलो आहोत हॉस्पिटलच्या इथे. आता दोन मिनिटात आम्ही ऑटोतून उतरणार आहोत आणि हॉस्पिटलच्या आतमध्ये एंट्री करणार आहोत. बाकीचे अजून पुढे पुढे बघत राहू काय ते. आमची कामावरून आम्ही आता बसलेलो आहोत आणि पिहूची मस्ती.
नाईट कुठे आपली आज?
तुझा व्हिडिओ बनवते.
किती वर्ष झालं ग तुला? कुठल्या वर्षाची आहे? डेट ऑफ बर्थ काय तुझा?
नाही माहिती.
डेट ऑफ बर्थ माहित नाही?
काय डेट ऑफ बर्थ?
काय पण.
नाही माहिती.
अरे ए, हिला शिकव डेट ऑफ बर्थ.
नाही माहिती.
काय?
नाही माहिती मला.
हम्म, जाऊ द्या, नाही माहिती तेच बरं आहे.
नाही नाही, माहिती असायला पाहिजे. कडकी बघ, काकडी काकडीपेक्षा पण बारीक आहेस. ते बस माझ्याकडे, कुठेच जाऊ नको, तुला हाकलून दिले.
आम्ही आम्ही व्लॉग बनवतो.
अयो,
आता हे व्लॉग मध्ये जाणार आहे ना पिहू?
डिलीट करते.
काहीतरी बोल ना थोडस.
मला सोडा, मला सोडा अशी बोल.
मला सोडा.
मला सोडा, मला सोडा, मला सोडा.
सोडा. ते मला सोडा.
तिकडे तिकडे बघून बोल, मला सोडा.
मला सोडा.
काकडी बघ, काकडी. काकडी माहिती आहे तुला काकडी?
पिहू, चल उठ, जायचंय घरी, झाली सकाळ. बबल्या.
पिहू, उता उता चिऊताई, साडीकडे उजडले. तर आमची गुड मॉर्निंग झालेली आहे. पिहू मॅडम खूप आळशी आहे, तिला उठायचा खूप कंटाळा येतो. बघा बघा, आता इथून जाऊन पिहूला तयारी करायची आहे डान्स क्लासची.
पिहू बघा, अभ्यास करायला बुक घेऊन आली. कसली बुक आहे ही?
माझी नाही.
मग कोणाची आहे?
फ्रेंडची.
अच्छा, हिच्या फ्रेंडची आहे. चल चल. नाही लावलं मी रात्री पण लावलं की नाही माहित नाही, मग आता लावून काय फायदा?
रात्री लावला होता.
जाऊ दे, तसं पण ते काउंट होत नाही. तर आपली ड्युटी संपलेली आहे आता आणि आम्ही जात आहोत आता घरी. दोघी मायलेकी पिहूस. गुड मॉर्निंग का सगळ्यांना.
Good morning.
Have a nice day. हो, आम्ही आता रिक्षा पकडली आहे. पिहूला माझ्या थंडी वाजत आहे. पिहू, मला पकडून बस. हा हा हा, असं बस. आता आम्ही घरी जात आहे.
Night ड्युटी पूर्ण झाल्यानंतर आम्ही पोहोचलो घरी. घरी येऊन आम्ही दोन्ही डोअर ओपन करून बसल्यानंतर समोर बसला होता कावळा. मग त्या कावळ्याला आम्ही थोडंसं अंडे खायला घातलं. त्याने तो अंडा खाल्ला आणि तो उडून गेला. आणि आता आमची तयारी चालू आहे पिहूच्या डान्स क्लासला जायची. तिची तयारी झाल्यावर तिला डान्स क्लासला सोडायचं आणि मग घरची कामं आवरायची. तर चला, बाय बाय.